मुरंबा म्हणजे साखर आंबा कसा बनवायचा ते आपण आज पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला ही तोतापुरी कैरी घ्यायची आहे. तुमच्याकडे तोतापुरी कैरी नसेल तर तुम्ही राजापुरी कैरी देखील घेऊ शकता किंवा कमी आंबट असलेली कैरी घ्यायची आहे. तर इथे ही मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून त्यानंतर आता आपण ही पुसून घेणार आहोत. व्यवस्थित पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण वजन करूया. ही पहा, जवळजवळ पाचशे ग्रॅम आहे, म्हणजे अर्धा किलोची ही कैरी आहे. तर मुरंबा बनविण्यासाठी आपण साहित्य पाहूया. इथे मी दालचिनीचे दोन पीसेस घेतलेले आहेत, पाच सहा वेलची हिरवी वेलची घेतलेली आहे आणि लवंगा घेतलेल्या आहेत सात आठ, आणि इथे साडेतीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, कारण तोतापुरीची कैरी ही गोड असते, जास्त आंबट नसते. तर ही कैरी आता आपण स्वच्छ पुसून घेतलेली आहे, तर त्याची अशी सोलून घ्यायची आहे व्यवस्थित. कैरीचा मुरंबा खूप चवदार लागतो, विशेषतः लहान मुलांना खूप आवडतो. त्यांना डब्याला वगैरे द्यायला चपातीबरोबर हा तुम्हाला उत्तम पर्याय आहे. तर ही कैरी आता सोलून घेतलेली आहे. आता आपण ही कापून घेऊया. ही कैरी एकदम ताजी कैरीचा हा मुरंबा बनवायचा आहे की तो वर्षभर छान मस्त टिकतो. पण मुरंबा एवढा टेस्टी असतो की तो वर्षभर राहत देखील नाही, लवकर संपतो. तर अशा प्रकारे ह्या फोडी करून घ्यायच्या आहेत, जरा जाडसरच फोडी करायच्या आहेत. आपल्या ह्या Vasai Kitchenच्या यूट्यूब चॅनलवरती ह्या सीझनच्या बऱ्याच रेसिपीच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही त्या नक्की पहा. अशा प्रकारे ह्या सगळ्या आपण ह्या कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर ह्या कैरीच्या फोडी आपण थोड्याशा वाफवून घेणार आहेत. तर त्यासाठी स्टीलचं पातेलं घ्यायचं आहे, ॲल्युमिनियमचं पातेलं नाही घ्यायचं. त्या स्टीलच्या पातेल्यामध्ये आपण ह्या फोडी घातलेल्या आहेत आणि त्यामध्ये त्या फोडी कैरीच्या बुडतील एवढंच पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी नाही घालायचं. आणि त्यानंतर फास्ट गॅसवरती हे आपण ठेवून दिलेलं आहे. गॅस सुरू केलेला आहे आणि झाकण द्यायचं आहे. त्याला उकळी आल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि अगदी चार पाच मिनिटासाठी ह्या आपण वाफवून घेणार आहोत. तर आता दोन मिनटं झालेली आहेत, तर ह्या फोडी मी चमच्याने थोड्याशा खालीवर अशा करून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा दोन मिनिटासाठी आपण मीडियम गॅसवरती वाफवून घेऊया. आता टोटल चार मिनटं झालेली आहेत आणि आपल्या ह्या कैरीच्या फोडी चांगल्या वाफवून झालेल्या आहेत. खूप जास्त मऊ नाही करायच्या. तर अशा प्रकारे ह्या वाफवून घ्यायच्यात. गॅस बंद केलेला आहे आणि ही पहा अशा प्रकारे ही फोड अख्खी राहिली पाहिजे, पण थोडीशी सॉफ्ट झाली पाहिजे. तर ह्या आपण आता ह्या चाळणीमध्ये काढून घेऊया. पाणी आणि फोडी अलग करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हे जे फोडी आहेत त्या आपण त्याच स्टीलच्या पातेल्यामध्ये घालणार आहोत.
आणि त्यामध्ये आता आपण ही साखर घालायची आहे. इथे मी साडेतीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुमची कैरी आंबट असेल तर थोडी जास्त साखर वापरली तरी चालेल. आणि ही मी अर्ध्या पाऊण तासासाठी अशीच ठेवून दिलेली. तर आता ते साखर त्यामध्ये विरघळलेली आहे. ही पहा, कैरीच्या फोडी गरम होत्या त्यामुळे साखर विरघळलेली आहे. तर त्यात आता मी हे जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत तर वेलची वगैरे थोडीशी अशी उघडून मी घालणार आहे आणि दालचिनीचे सुद्धा दोन दोन तुकडे केलेले आहेत. वेलची अशी उघडून घातल्याने त्याचा स्वाद छान येतो. आता मंद आचेवरती आपण हे शिजवून घेणार आहोत. तर आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. ही साखर जी घातलेली आहे तर एक तारी पाक करायचा आहे, तिथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये इथे मी हा केशर घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, पण केशर घातल्याने ह्या मुरांब्याला, साखर आंब्याला खूप छान रंग येतो. तर आता हे अगदी मंद आचेवरती आपण शिजवून घेत आहोत. तर एक तरी साखरेचा पाक झाला आहे की नाही ते पाहण्यासाठी इथे असा थोडासा मी पाक घेतलेला आहे चमच्यामध्ये आणि थोडंसं थंड झाल्यानंतर, नाहीतर हाताला चटका बसेल. हे पहा, अशी एक तार आली पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेली आहे. आपला हा मुरांबा तयार झालेला आहे. तर हा थंड होईपर्यंत आपण असाच ठेवूया. तर हा गरम आहे तोपर्यंत हे असं पातळ आहे, तर थंड झाल्यानंतर ते थोडंसं अजून घट्टसर होणार आहे. आपला हा मुरांबा थंड झालेला आहे आणि हे आपण आंब्याच्या फोडी ज्या बॉईल केलेल्या त्याचं जे पाणी आहे त्यामध्ये साखर आणि बर्फाचे पीस घालून तुम्ही पिऊ शकता, थंडगार मस्त पन्हं. तर आता हे आपला हा साखर आंबा थंड झालेला आहे. तर इथे काचेची बरणी मी उन्हामध्ये छान सुकवून घेतलेली, त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची टीप आहे की तुम्ही कैरीच्या जेव्हा फोडी बॉईल करता तेव्हा पाणी अगदी त्या लेवललाच घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर त्या कैरीचा जो स्वाद आहे तो त्या पाण्यामध्ये उतरतो. तर तो हो ह्या मुरांब्यामध्येच राहिला पाहिजे, त्यासाठी थोडंसंच पाणी वापरायचं आहे. खूपच चवदार असा मुरांबा तयार झालेला आहे. तुम्हा सगळ्यांना नक्कीच आवडेल, पण मुलांना डब्यासाठी नक्कीच तुम्ही हा बनवून ठेवा. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.